नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
ओम श्री साई प्रतिष्ठान वनाज रिक्षा संघटना, साईबाबा मंदिर, ओम श्री साई मंदिराचं दरवर्षीप्रमाणे यंदाही तिसरा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात आनंदामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी मात्र विविध स्तरातील मान्यवरांनी ओम श्री साई मंदिराला भेट देऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. खरं तर मंदिराची शोभा वाढवली ती ह्या रांगोळीने. सुस्वागतम बसणं सुरू केलेली रांगोळी वर्धापन दिनाच्या नंतर श्रद्धा सबुरीने ह्या कार्यक्रमाला तर रंगतच आणली. मोराने तर जणू काही नाचच करून दाखवला. अशा पद्धतीने काढलेली ही सुंदरशी अशी रांगोळी साईभक्त देवा येनपुरे. सुंदरसं असं बाबांचं हे मंदिर यावेळी खरं तर सजावट करण्याचा एक छोटासा प्रयत्न असताना सकाळचा अभिषेक हा बाबांना आवडणाऱ्या फळांनी एक फळांचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक बाबांना घालून या वर्धापन दिनाची खरं तर सुरुवात झाली. ती सुरुवात करण्यात आली सत्यनारायणाची महापूजा.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
या महापूजेला सर्व वनाज रिक्षा संघटनेचे रिक्षा चालक मालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अंगी पार्वती चंदनांच्या माळा, विभूतीचे वदन चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेताळा.
ओम श्री साई मंदिर या ठिकाणी दरवर्षी वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात आनंदामध्ये साजरा करण्यात येतो. वनाज साई चौक हा या नावाने प्रसिद्ध आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
पूर्वी या ठिकाणी हॉटेल किनारा या नावाने प्रसिद्ध असणारा हा चौक आता मात्र साई मंदिर, साई चौक, वनाज रिक्षा संघटना, किनारा हॉटेल या नावाने ओळखू लागला आहे.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामाजी अवतीत हळहळते उठले, स्वरूपाने प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
या ठिकाणी असणारी बाबांची मूर्ती जणू काही शिर्डीचंच रूप या ठिकाणी दाखवत आहे. अनेक मंडळी या ठिकाणी साईभक्त येणारे जाणारे साईबाबांच्या मंदिराच्या मूर्तीचं कौतुक केल्याशिवाय आणि नित्यनियमाने दर्शन घेतल्याशिवाय आपलं पाऊलही पुढे टाकत नाही.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
बाबांची असणारी ही मोहकशी अशी मूर्ती साईभक्तांना भुरळ घालते. वर्धापन दिनाच्या निमित्तानं हे अंतर्गत केलेलं फुलांची सजावट हे साईभक्त प्रदीप वरगडे यांनी केलेले आहे. यामध्ये बाबांची धूपारतीचं आयोजन करून, अभिषेक करून, सत्यनारायणची महापूजा करून खरं तर आयोजन करण्यात आलं ते बाबांच्या सायंकाळच्या धूपारतीचं. यावेळी मात्र दीपोत्सव खरं तर मंदिरामध्ये साजरा करण्यात आला. रांगोळी, मोरा आणि बाबांची श्रद्धा सबुरीच्या नावाने या ठिकाणी मंदिरात खरं दीपोत्सव साजरा करून आरती करण्यात आली. कोथरूड पोलीस स्टेशनचे API Prematai Patil आणि सुळे मॅडम या या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिल्या होत्या आणि साईबाबांची धुपारती ही खरं तर विश्वसुंदरी म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे अशा प्रेमाताई पाटील आणि सूळ मॅडम या दोन्हीही ताईंनी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं असल्याने आज ज्या परिसरामध्ये बाबांचं मंदिर आहे याच ठिकाणी ह्या प्रेमाताई पाटील आणि सूळ मॅडम या कार्यरत असताना वनाज रिक्षा संघटनेच्या वतीने एक छोटंसं निमंत्रण देण्यात आलं होतं आणि या निमंत्रणाचा खरं तर स्वीकार करून त्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती लावलेली आहे.
ज्या ज्या वेळेला शासनाच्या नियमानुसार रस्त्याचं रुंदीकरण होत जाईल त्या त्या पद्धतीने मंदिर थोडंसं हलवत हलवत आज या ठिकाणी आलेलं आहे. आजच्या या नवीन मंदिराला तिसरं वर्ष असताना मंदिराचा वर्धापन दिन हा साध्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. आज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रेमाताई पाटील या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आजच्या सांज आरतीला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
या उपस्थितीला प्रेमाताई पाटील यांनी मान देऊन खरं तर आपण या साईबाबांच्या आरतीसाठी या ठिकाणी उपस्थित.
त्याचप्रमाणे वैशालीताई सूळ या देखील आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आज पोलीस क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या घरादाराची पर्वा न करता ऊन, वारा, पाऊस या तिन्ही गोष्टीवरती मात करून तुमच्या आमच्या संरक्षणासाठी 24 तास सेवा देणारं महाराष्ट्र पोलीस दलातील या दोन भगिनी आमच्या आहेत की त्यांनी अनेक महिलांना अनेक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जाऊन मुलींना मार्गदर्शन केलेलं आहे. याही पलीकडे जाऊन जायचं सांगायचं झालं तर प्रेमाताईंना तुम्ही फेसबुक, इंस्टाग्रामवरती पाहत असाल. एका मराठमोळ्याची मुलगी विश्वसुंदरी म्हणून त्यांनी जगामध्ये नाव आपलं लौकिक केलेलं असताना देखील पोलीस क्षेत्रामध्ये सुद्धा आपला दबदबा त्याच पद्धतीने, सिंगम पद्धतीने आज त्यांनी ठेवलेला आहे. कोथरूड परिसरामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीने काम असताना आपणही वनद रिक्षा स्टँड पुढे कमी पडू नये या अनुषंगाने आज प्रेमाताई पाटील आणि वैशालीताई सूळ यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. ते आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ओम श्री साई प्रतिष्ठान वनाज रिक्षा संघटनेच्या वतीने सायंकाळची सांज आरती ही दोन्ही ताईंच्या हातनं या ठिकाणी होणार आहे.
कोथरूड पोलीस स्टेशनच्या API Prematai Patil यांच्याकडनं साईबाबांची सायंकाळची धुपारती करण्यात आली. यावेळी सूळ आणि प्रेमाताई पाटील या दोन्हीही महाराष्ट्र पोलीस दलातील वाघिणी यांच्याकडनं ओम श्री साई मंदिर वनाज रिक्षा संघटना यांची बाबांची सायंकाळची आरती करण्यात आली. यावेळी दर गुरुवारी होणाऱ्या आरतीला जी साईभक्त उपस्थित असतात हे मोठ्या प्रमाणामध्ये साईभक्तांनी रिक्षा चालक मालक हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
बाबा की शिर्डी के राजा की, शिर्डी के राजा की, सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की। अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज।
परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज
जय.
प्रमाणे वैशालीताई सोर यांच्या हस्ते या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे. ओम श्री साई प्रतिष्ठान वनाज रिक्षा संघटनेच्या वतीने दोनही पोलीस अधिकाऱ्यांना एक आपलं कर्तव्य आहे या ठिकाणी सन्मानित करण्याचं, कारण रात्रंदिवस ते ऊन, वारा, पाऊस या गोष्टी सहन करून तुमच्या आमच्यासाठी ते सेवा देत असतात. मी या ठिकाणी प्रेमाताई पाटील यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करतील आंतरराष्ट्रीय खेळाडू सानिया कंदारे. आपणास विनंती, आपण प्रेमाताई पाटील यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बडे भाई, आतमध्ये निवड काढला का बघा बाबांना. निवड.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पोलीस दलातील वाघिणींचा सत्कार करून झाल्याच्या नंतरनं या ठिकाणी बाबांचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं बाबांची खिचडीचा प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला. उपस्थित साई भक्तांनी बाबांच्या खिचडीचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतरनं उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांचा काही सन्मान देखील ओम श्री साई प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. रंगत आणली कार्यक्रमाला तर ती आमच्या भजनी मंडळी. भजनी मंडळांनी या ठिकाणी बाबांचं नामचिंतन करत, भजन करत खरं तर कार्यक्रमामध्ये एक वेगळीच रंगत आली. रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये या ओम श्री साई मंदिरामध्ये बाबांचं भजन झालं. खरं तर दिवसभरामध्ये बाबांची होणारी धावपळ, बाबांचं होणारं कौतुक हे काढून बाबांची एका साई भक्तांच्या वतीने खरं तर बाबांची नजर देखील मिठाच्या साहाय्याने उतरवण्यात आली. कुणाची नजर न लागो असणारी ही मूर्ती आणि सर्व साई भक्तांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.